नमस्कार. दैनिक राशी भविष्य मंगळवार 25 मार्च 2025 या भागात आपणा सर्वांचे Awadhut Research तर्फे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. शुभ मंगळवार, पापमोचनी स्मार्त एकादशी, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स: जेवणात हळद वापरण्याचे फायदे, त्वचेच्या समस्या कमी करण्यात गुणकारी, स्वादुपिंडाच्या पेशीचे कार्य सुधारते, हळद ॲलर्जीशी संबंधित आजारांना प्रतिबंधित करण्यास मदत करू शकते, हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी रोगांना प्रतिबंधित करण्यासाठी फायदेशीर, डोकेदुखी आणि सांधेदुखीपासून आराम देण्यास मदत करू शकते. माझा वार्षिक राशी भविष्य मेष ते मीन राशीला 2025 हे वर्ष कसे, हे मी एक एक राशीचा व्हिडिओ बनवला, तो तुम्ही अवश्य बघा, त्यातून त्याला महिन्या वर्षाचे मार्गदर्शन मिळेल. <clears throat> तसंच मासिक राशी भविष्य देखील मी मेष ते मीन राशीला आता एप्रिलचा प्रदर्शित करणार आहे, तर ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही आपापल्या राशीप्रमाणे चंद्र राशीप्रमाणे ते बघावे ही विनंती. चला तर आता आपण 25 मार्च 2025 चे राशी भविष्य काय दर्शवते ते बघूया. सुरुवात करूया मेष राशीपासून. 25 मार्चचे मेष राशीचे भविष्य काय आहे, तर प्रेम संबंधामध्ये तुम्हाला काही गैरसोयींना तोंड द्यावे लागेल. तुम्ही विरोधी लिंगी लोकांकडे आकर्षित व्हाल. उच्च शिक्षणाबाबत विद्यार्थी खूप काळजी घेतील. लोकांशी तुमच्या ओळखीचे वर्तुळ वाढेल. घरातील वडीलधारी तुमच्या विचारांशी सहमत असतील. वृषभ राशी, तुम्ही लोकांच्या अपेक्षा पूर्ण कराल. तुमचे विचार थोडे स्पष्ट करा. तुमच्या जीवनसाथीचे महत्त्व समजून घ्या. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुमच्या मनाच्या चंचलतेवर नियंत्रण ठेवा. कर्ज आणि कर्ज फेडण्यासाठी दिवस खूप चांगला आहे. तिसरी रास मिथुन. आज तुम्ही परिस्थिती खूपच कमकुवत असणार आहे, म्हणून काही काळजीपूर्वक विचार करूनच निर्णय घ्यावे. तुमच्या जोडीदाराला आरोग्याच्या समस्या असतील. पोटाच्या विकारांमुळे त्रास होऊ शकतो. मत्सरी लोक तुमच्याबद्दल खोट्या गोष्टी पसरवू शकतात. उत्पन्न कमी झाल्यामुळे तुम्हाला आत्मविश्वास कमी जाणवू शकतो. चौथी रास कर्क. तुमची कोणती इच्छा पूर्ण होऊ शकते. तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे वर्तन तुमच्याशी खूप चांगले असेल. तुम्ही तुमच्या यशाचा पुरेपूर आनंद घ्याल. तुमचे मित्र तुम्हाला प्रत्येक कामात मदत करतील. तुमच्या जोडीदाराबद्दल प्रेमाची भावना निर्माण होईल. समाजात तुमचे वर्चस्व वाढेल. पाचवी रास सिंह. उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित होतील. तुम्ही उधार दिलेले पैसे तुम्हाला परत करावे लागतील. कुटुंबात एखाद्या शुभ कार्यक्रमाची रूपरेषा तयार केली जाईल. तुमचा स्वभाव थोडा हट्टी असेल. राजकारणाशी संबंधित लोकांच्या समस्या सोडवल्या जातील. तुम्हाला तुमच्या अभ्यासात कठोर परिश्रम करावे लागतील. सहावी रास कन्या.
तुमच्यावर जबाबदाऱ्यांचा भार असेल. तुम्ही नवीन काम सुरू करण्याचा विचार कराल. तुमच्या मुलांच्या यशाने तुम्ही उत्साहित व्हाल. तुमच्या चुका सुधारण्यासाठी दिवस खूप चांगला आहे. मार्केटिंगशी संबंधित कामातून आर्थिक फायदा होईल. प्रलंबित कामांना गती मिळेल. सातवी रास तुळा. व्यवसायात ग्राहकांच्या वृत्तीबद्दल तुम्ही नाराज असू शकता. मानसिक ताण तुमच्या कामावर आणि कौटुंबिक जीवनावर परिणाम करू शकतो. ध्येय साध्य करण्यासाठी संसाधने गोळा करण्यात अडचणी येतील. <clears throat> ध्यानी लोकांशी तुमचे संबंध सौहार्दपूर्ण असतील. आज तुम्ही छोट्या घरगुती कामांना प्राधान्य द्याल. आठवी रास वृश्चिक. कामाच्या ठिकाणी परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल असेल. तुम्ही तुमच्या नोकरीत मोठा बदल घडवून आणू शकता. मौल्यवान वस्तू खरेदी करू शकाल. वैवाहिक जीवनातील ताणतणाव दूर होतील. तुम्ही बौद्धिक कामाकडे खूप लक्ष द्याल. समाजात तुमची कीर्ती वाढेल. नववी रास धनु. <clears throat> तुम्हाला परदेशातून नोकरीचे ऑफर मिळू शकतात. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला नवीन दिशा मिळू शकेल. तुमच्या जोडीदाराचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. वैचारिक मतभेदांना तुमच्या वैयक्तिक संबंधावर वर्चस्व गाजवू देऊ नका. जे काम तुम्ही बऱ्याच काळापासून पुढे ढकलत होता ते तुम्हाला आज करावे लागू शकते. दहावी रास मकर. आज तरुण उद्योजकांना आदर मिळू शकतो. मित्रांसोबतचे वैचारिक मतभेद दूर होतील. धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभाग वाढेल. घरात शांती आणि आनंद राहील. तुमचे उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. कलेच्या जगाशी संबंधित लोकांसाठी हा दिवस विशेषतः शुभ आहे. कुंभ राशी. आजचा दिवस सामान्य निकालांचा असेल. कुटुंबातील सदस्यांसोबत बसून गंभीर विषयांवर चर्चा करा. दैनंदिन कामांबद्दल तुम्हाला थोडी चिंता वाटेल. तुमच्या आजूबाजूच्या लोकांच्या वागण्यावर लक्ष ठेवा. बद्धकोष्ठता आणि गॅसच्या समस्या वाढतील. बारावी रास मीन. आज तुम्हाला खूप उत्साही वाटेल. तुम्ही शारीरिकदृष्ट्या खूप मजबूत असाल. जुन्या आजारांमुळे येणारे अडथळे संपतील. तुम्ही पूजा आणि सत्संगात सहभागी व्हाल. तुम्ही जेवणावर खूप पैसे खर्च कराल. नोकरी करणाऱ्यांचे उत्पन्न वाढेल. Awadhut Research चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. माझे आजचे पंचांग हा मी व्हिडिओ वेगळा प्रदर्शित केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही अवश्य बघावा. धन्यवाद. Thank you.